हाय, नमस्कार मित्रांनो. तर आम्ही आहेत आमच्या शेतामध्ये, कांदे कापणे चालू आहे. पाहू शकतात आमचे कांदे कापणे चालू आहे. अक्का, सोनाली, भाऊ आणि रुद्र आणि मी. मी जस्ट आता आलो आहे, 10 मिनिट झालेले आहे. मी गेलो पाथर्डीला गाडी नीट करायला, सर्व्हिसिंगला लावलेली होती, आपल्याला माहिती आहे, ती आणायला गेलतो. तर पाहू शकतायत अक्का आणि सोनाली कांदे कापत आहेत. भाऊला भूक लागली होती म्हणून भाऊ काय खातेत बघायचं तुम्हाला. एक नंबर बरं का, शेतकऱ्याची जी आहे ना एक नंबर रेसिपी बरं का. पाहू शकतायत शिळे तुकडे आणि याला मीठ लावून भाजीलेलं आहे आणि खायला पण एक नंबर लागतात.
शिळे तुकडे ते पण
कोणी कोणी खाल्लेत नक्कीच कमेंटमध्ये सांगायचे.
रुद्र खातोय.
एक नंबर. हे बघा, या रुद्राला अजून सगळे दात नाही उगले तरी तो खातोय. जे वरलं मीठ आहे का ते मीठ जे शोषून घेतोय आणि बाकीचे तुकडे फेकून देतोय, त्याला चावत नाहीत ना अजून. रुद्रा
बघत
हसत येते. एक नंबर तुकडे लागत आहेत. तर भाऊ खाऊ राहिलेले आहेत. पाहू शकतात आमचा कांदा कसा आहे. अजून एक पाणी पाहिजे होतं, परंतु पाणी कमी पडलेलं आहे. आता उन्हाळा लागलेला आहे, प्यायची पंचायती सध्या पाण्याची. तरी कांदा हा छानपैकी पोचलेला आहे. पाहू शकता ह्या एवढ्या वावरात कांदे ते 5000चं रोप होतं. मी मागं पण ब्लॉग बनवला होता आणि इंस्टाला पण एक व्हिडिओ टाकला होता. 5000चं जे रोप आणलं होतं ते एवढ्या वावरात होतं, 8-9 गुंठे असन. आणि एवढे कांदे आहेत आणि अजून काही कापायचे राहिलेले आहेत. 20 गोण्या त्यांना
आता बरं पाहिजे.
20 गोण्या भरत्यान 5000च्या रोपामध्ये.
50 गोणी तर
50 गोण्याचं रान आहे, परंतु काही पातळ झाले जळाले लावल्याच्या नंतर.
आता.
फवारण्या खत वगैरे जर झालं तर जवळपास खर्च आला असेल 15,000 रुपये. तर पाहूयात कितीचे कांदे होते विकल्याच्या नंतर पुन्हा एक ब्लॉग बनवून किती रुपयाचे कांदे दिलेत. 15,000 रुपये खर्च झाला म्हणायचं आणि कांदे किती रुपयाचे होते ते तर पाहू शकतायत. तर आज खास मी व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे की आज अक्का तुम्हाला का नाही एक गवळण म्हणून दाखवणार आहे. अक्काला खूप खूप अभंग गवळण येत आहेत. तर <clears throat> आज अक्का एक तुम्हाला एक कोणती पण एक गवळण म्हणून दाखवत, तुम्ही ऐकायची बरं का नक्की. अक्का म्हण बरं.
हो. गवळण.
हा गवळण अभंग काहीतरी म्हण बरं, कोणती म्हणते सांग बरं.
कोणची म्हणू बाबा, चांगले आहे आता कोणच्या बी.
मैकड नका करू.
<laughs> हिला काहीच येत नाही, हिला फक्त ऍक्टिंग येते बरं का, डायलॉग म्हणता येते. तुम्ही इंस्टावरती व्हिडिओ पाहत असताल तिचे.
ॲव!
<laughs>
काय करते हा?
तर अक्का म्हण बरं एखादी गवळण काहीतरी.
म्हणतो बाबा. छोटी छोटी म्हणू काय?
हा म्हण.
कसा ग बाई हरवी धीर धरू, कसा ग बाई हरवी धीर धरू, रुखुमा बंधू शिशुफल देतो, रुखुमा बंधू शिशुफल देतो, यासी मी काय करू? कसा ग बाई हरविन धीर धरू, कसा ग बाई हरविन धीर धरू, कसा ग बाई हरविन धीर धरू. सुदेव ब्राह्मण द्वारकेशी पाठीला, सुदेव ब्राह्मण द्वारकेशी पाठीला, येईना काय करू? कसा ग बाई हरविन धीर धरू, कसा ग बाई हरविन धीर धरू. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, मजला कृष्ण वरू, मजला कृष्ण वरू. कसा ग बाई हरविना धीर धरू, कसा ग बाई हरविना धीर धरू, कसा ग बाई हरविना धीर धरू. ही गवळण कोणची आहे? रुक्मिणी स्वयंवराची गवळण आहे.
हा का?
हो.
बघा मित्रांनो.
नुसतं गवळणी म्हणल्यावर नाही कळत लोकांना, पण जेव्हा रुक्मिणीचं लग्न होतं, शिशुफलाला देत होतं ना, तेव्हा ती कृष्णाचा धावा करीत होती, तेव्हाची ही गवळण आहे.
तर कशी वाटली तुम्हाला गवळण? आहे का नाही भारी आवाज बरं?
कमेंटमध्ये सांगा.
नक्कीच कमेंटमध्ये सांगा आवाज कसा वाटला तुम्हाला आमच्या आईचा, माझ्या आईचा कसा आवाज वाटला.
आणि मागून रुद्र कसा नाचत होता आणि कशा टाळ्या
आणि रुद्र पण मागं टाळ्या वाजत होता.
रुद्र
आकाच्या वेळेस गवळण म्हणायला लागली ना, रुद्र मागं टाळ्या वाजत होता.
हा
तुम्ही बारकाईने जर पाहिला व्हिडिओ तर पाहू शकताय, रुद्र मागं टाळ्या वाजत होता.
आला असं ना व्हिडिओ
आका कधी पण अभंग आणि गवळण म्हणते रुद्रापाशी, तर रुद्राचं कंटिन्यू आहे ना टाळ्या वाजवतो कधी पण.
तर टाळ्या वाजत होता.
झोपायच्या वेळेस आकाला रोज ना रोज अभंग गवळण म्हणावं लागते त्याला झोपीताने.
गरीबाचं लेकरू कसं तुकडे आणि कांदा खातोय.
<laughs> बघा रुद्रा कांदा घेतला आणि तुकडे खातोय, एक नंबर.
शेतकऱ्याचं लेकरू आहे.
तर ब्लॉग कसा वाटला आजचा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. इंस्टावरती जर व्हिडिओ नसेल पाहत तर इंस्टावरती पण जाऊन गोकुळ शिरसाट ऑफिशियल सर्च करा, ID येऊन जाईल आणि फॉलो नक्की करा आणि व्हिडिओ पाहा, सपोर्ट करत चला.